या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. नमस्कार मैत्रिणींनो, शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेले आहे. आज आहे दुसरी माळ आणि त्यातल्या त्यात आज आहे मंगळवार, आपल्या कुलदेवीचा वार. याचेच औचित्य साधून आज ज्या काही सेवा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या आज दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच आपल्या कुलस्वामिनीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस सप्टेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी दुसरी माळ असून दुर्गा देवीच्या दुसऱ्या रूपाची पूजा केली जाते. दुर्गा देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ, डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला शक्ती सिद्धी या दोन्हीही प्राप्त होतात. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपश्चर्या केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीच्या कठोर तपश्चर्याने महादेव शंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीचे शुभ आशीर्वादामुळे वैराग्य, संयम, धैर्य प्राप्त होते. या दिवशीचा रंग असणार आहे लाल, नैवेद्य साखर किंवा फुटाणे. या दिवशीची माळ असणार आहे पांढरी फुले, अनंत मोगरा, चमेली किंवा तरप फुलांची माळ. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु ब्रह्मचारिणी रूपेणी संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. तसेच नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असून प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट प्रकाराचे महत्त्व दिले जाते, म्हणून या दिवशी काही उपाय सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला आज नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घटामध्ये, घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला एक रुपयाचं नाणं एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. यामुळे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तर हे एक रुपयाचे नाणे कुठे ठेवायचे आहे, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडासा उशीर आलेला आहे तरीही तुम्ही रात्री बारापर्यंत हा उपाय केव्हाही करू शकता. तर कुठल्या सेवा बघा, सगळ्यात आधी भले तुमचे पहिली पहिल्या माळीला दुर्गा सप्तशतीचे पारायण शक्य झाले नसेल तर नक्कीच तुम्ही आज मंगळवारी आवर्जून करा. बघा, आज आपल्या देवी ब्रह्मचारिणीची उपासना आराधना करायची असते, त्यातल्या त्यात मंगळवार असल्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा करायचा आहे. भले तुम्हाला पहिल्या माळीला कुंकुमार्चन सेवा करायला जमले नसेल तर आज आवर्जून कुंकुमार्चनची सेवा प्रत्येकाने आई भगवतीच्या चरणी रुजू करावी.
त्याचबरोबर ज्यांना काहीही करणे जमत नाही, आज मंगळवारी सिद्ध कुंचनाचे एक पठण नक्की करा. शक्यतो अकरा वेळा या पठणाचे पाठाचे पठण करायचे असतं, पण तुम्हाला वेळ काढून एक वेळा हे सिद्ध कुंचनाचे एक पाठ करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा उपाय करा. पण आज आपल्या कुलस्वामिनीचा वार मंगळवार असल्यामुळे ही सेवा अजिबात चुकवू नका. या ठिकाणी तुमची कुठलीही कुलस्वामिनी कुलदेवी असेल तर या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. अर्थात बघा, ज्यांना मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर या सेवा त्या स्त्रियांनी महिलांनी फक्त करता येणार नाही. अशा वेळेस फक्त नामस्मरण करावे. आत्ता काही महिला असे म्हणतील की ताई आम्हाला सिद्ध कुंचनाचं पठण करायला वाचायला वेळ नाही, तेव्हा मराठी वाचता येत नाही किंवा वाचता येत नाही, अशा वेळेस तुम्ही नवार्णव मंत्र हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. या ठिकाणी तुमची कुठलीही सेवा कुलस्वामिनी असो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या दोन विड्याच्या पानाचा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. जी सेवा तुम्हाला मनापासून करायची आहे. सेवा काय आहे तर तुमच्याकडे दोन विड्याची पाने असतील तर त्याला देठ वगैरे असावे, कुठलेही तुटलेले फाटलेले नसावे. आता ही सेवा कोणीही करू शकतं. एखादीला मासिक धर्म आलेला असेल तर तिचे मिस्टर, सासू सासरे कोणीही करू शकतं. दोन विड्याचे पाने घ्यायचे आणि त्याच्यावरती ह्रीम असे लिहायचे. आता नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्रातील तुम्हाला फक्त ह्रीम हा शब्द त्या पानावरती पुढच्या साईडला म्हणजे पाठीमागे अजिबात लिहायचा नाही, तर पुढच्या साईडला लिहायचा आहे. आणि कशाने काढायचं आहे तर कुंकू, त्यामध्ये थोडेसे गुलाबजल असेल ठीक, नसेल तर पाणी जरी टाकून पेस्ट बनवून त्याने रीम हा शब्द लिहा. तर आता ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. तुम्हाला रात्री बाराच्या आत जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचा आहे. आता जिथे घटस्थापना केलेली आहे बघा, काहींच्या घरी घटस्थापना केली जात नसेल, या ठिकाणी कुठलीही सेवा करताना तुमच्या घरामध्ये घटस्थापना असो अगर नसो, तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा कुलदेवीचा टाक किंवा फोटो हा असतोच, तर तिथे तुम्हाला सेवा करायची आहे. तिथे तुम्हाला ही दोन विड्याची पाने ठेवायची आहेत. कशी ठेवायची? खाली अखंड थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हे दोन विड्याची पाने ठेवायची, त्याला हळद कुंकू दूध धूप दीप ओवाळून घ्या. आता ही पाने तुम्ही घटाजवळ उजव्या साईडला ठेवा, डाव्या साईडला ठेवा, काहीही हरकत नाही. कुठेही घटाजवळ ठेवले तरी सुद्धा चालेल. जिथे तुमचे घटाजवळ जागा असेल तिथे ठेवा. आज मंगळवारी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, म्हणून आज दुसरा दिवस आहे, म्हणून ब्रह्मचारिणीची सेवा करायची आहे. आता ब्रह्मचारिणी देवीचा एक बीजमंत्र आहे, तो तुम्हाला ही पाने ठेवल्यानंतर म्हणायचा आहे. ह्रीम श्रीम अंबिके नमः या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा केला तर अतिउत्तम, सेळा सोळा वेळा केला तरी चालेल. नाही शक्य होत तर तुम्ही एकावन्न वेळा केला तरी सुद्धा चालेल. आता बघा, अकरा वेळा म्हटलं की तो फार कंजूसपणा होतो, म्हणून शक्यतो तुम्ही एकावन्न एकशे आठ वेळा या ब्रह्मचारिणी देवीच्या बीजमंत्राचा जप नक्की करा. तर तो कसा म्हणायचा? विड्याची पाने जर आपण घटाजवळ ठेवली आहे तर आता हात जोडायचा आणि या मंत्राचा जप करायचा. हे करून झाल्यानंतर जेव्हा आपण घटाचे विसर्जन करतो तेव्हा ही दोन विड्याची पानं त्या घटाबरोबर विसर्जित करायचे आहे. आता बघा याचा काय फायदा होतो तर ब्रह्मचारिणी देवीची आपण ज्यावेळेस पूजा उपासना करतो आपल्याला पण जो काही संतुलन आहे, मानसिक त्रास आहे, मानसिक संतुलन आहे तो हळूहळू कमी होतो. आणि आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्यानंतर आपल्याला आयुष्यामध्ये कधीही दुःख, दारिद्र्य, अडचणी येत नाही. प्रत्येक वेळ गोष्टीवर मात करण्याची क्षमता आपल्यामध्ये आई भगवतीच्या आशीर्वादाने प्राप्त होत असते. फक्त ही सेवा श्रद्धेने, विश्वासाने करा. या सेवेचे फळ शीघ्र प्राप्त होते. मी तुम्हाला नेहमी सांगते की आई देवी भगवतीचं तत्व या शारदीय नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत आहे आणि आपण ती किती प्रमाणात आपल्यामध्ये प्राप्त करून घ्यायचं हे आपल्याकडे आहे. म्हणून प्रत्येकाने ती सेवा करून या ठिकाणी ती कुठलीही सेवा असो ती श्रद्धेने आणि विश्वासाने करून आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी प्रत्येक महिलेला या काळात खूप कामे असतात, मुलं असतात, घरातील कामं असतात, तर वेळेला तुम्हाला ही सेवा करणे थोडेसे कठीण जाते. तरीही थोडासा वेळात वेळ काढून ही सेवा करून उपाय करून तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये आई भगवतीला कायमस्वरूपी स्थान द्या. तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी कायमस्वरूपी प्राप्त होईल. आता या ठिकाणी तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि आई भगवती तुमच्याकडूनही ते सेवा नक्की करून घेते. आता दुसरा उपाय, हा उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहे. प्रत्येक भक्ताने आपल्या प्रत्येक भक्ताने आवर्जून करायचा आहे. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही करू शकता. जरी तुमच्या घरात स्थापना केली असेल किंवा नसेल तरी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कारण नव नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरात आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा, त्या सेवांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. बघा, घटस्थापना झाली असेल, घटाला माळ पाणी करायचे आहे. यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल, तुमच्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घटस्थापना केलेली असेल तर घटासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. एक रुपयाचं नसेल तर मग तुम्ही पाच रुपयाचं नाणं घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये नाणं ठेवायचं आहे. ते आपल्याला थोडंसं यानंतर कुंकू घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटामध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढं कुंकू तुम्हाला हातात घ्यायचं आहे. आपल्या पाचही बोटाने कुंकू जे आहे तर ते तुम्हाला त्या एक रुपयाच्या नाण्यावरती अर्पण करायचं आहे किंवा पाच रुपयाचं नाणं असेल त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे. त्या काडीने तुम्हाला ज्या नाण्यावर तुम्ही कुंकू अर्पण केलेले आहे त्या कुंकावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार टिंब आणि बाजूच्या दोन लाईन काढायच्या आहेत. जसे तुम्हाला स्वस्तिक तुम्हाला काढता येईल त्या पद्धतीने काढायचं आहे. तिथे बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आता वरती तुम्हाला नवार्णव मंत्र दिलेला आहे. आपली कुलदेवी जी आहे तर ती प्रसन्न होते. जर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या तुम्ही दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणे तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा घटाजवळ राहू द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते नाणे उचलून घ्यायचे आहे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. ते नाणे आपल्या कधीही खर्च करायचं नाही, म्हणून अशा ठिकाणी ठेवा की ते आपल्याला हातून चुकून खर्च होणार नाही. हे नाणे जे आहे ते तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करेल आणि यामुळे तुम्हाला कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत त्या येणार नाहीत. किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये तुम्ही सुद्धा हे नाणे रुपयाचं ठेवू शकता, कारण त्यावर आपण सेवा केली असते, सिद्ध झालेले असते आणि त्यामध्ये एक दैवी शक्ती असते. यानंतर म्हणजे कुंकू त्या नाण्यावरती आपण अर्पण केलं होतं, त्याच्यावरती स्वस्तिक काढलं होतं, तर ते कुंकू तुम्हाला एका डब्बेमध्ये भरून ठेवायचं आहे. त्याचा टिळक हा प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तुम्हाला दररोज तुम्हाला नऊ दिवस ते कुंकू लावायचा झाला, कपाळाला लावायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. आता मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम देवी ब्रह्मचारिणी टाईप करायचं आहे. धन्यवाद.